पहिली बनवा बनवी काही ना आमच्या इकडे सुरू केली, म्हणजे मला निवडून या. मोदी साहेब होते आणले होते पहिल्या निवडणुकीत, म्हणजे 15-15 लाख सर्वांच्या खात्यात येईल. सांगितलं का नाही सांगितलं? मी सांगत आहे 15-15 लाख येईल. लोक असे खुश झाले, म्हणजे झाले 15 लाख तर जिंदगीत पाहिले नाही, माहीत पाहिले नाही. पण मला माहित होते हा काही देत नाही, म्हणून मी काय त्याला पण दिलं नाही.
शेतकरी एकता जिंदाबाद.
ओला दुष्काळ जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा.
नाही तर खुर्च्या खाली करा, नाही तर खुर्च्या खाली करा.
मिळालेच पाहिजे. हेक्टरी 50,000 रुपये मिळालेच पाहिजे. हेक्टरी 50,000 रुपये मिळालेच पाहिजे.
सरकारनं काढला त्या GR जाहीरपणे आपण होळी करत आहोत. भगत
अरे खाली नका ठेवू.
यावर्षी पावसाळ्यामध्ये जो काही पाऊस पडला हा दुपटीपेक्षा जास्त सर्व Maharashtra भर पडलेला आहे. या पावसामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं, शेताच्या शेतं खरवडून गेली आणि ज्या कोणाची पिकं उभी आहे ती जागेवर सडली. एक त्याच्यातून उत्पादन काही येणार नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे. आणि या परिस्थितीचा धसका घेऊन राज्यामध्ये अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्याची उदाहरणं या ठिकाणी घडलेली आहे. या परिस्थितीमध्ये शासनाकडे आम्ही शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज जे सरकारनं अगोदरच मान्य केलेलं होतं आणि निवडणुकीत त्यांनी आश्वासन दिलं होतं की सातबारा कोरा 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 करू, त्याप्रमाणे तो कोरा करावा. प्रति हेक्टरी 50,000 रुपयाची नुकसान भरपाई ही या शेतकऱ्यांना मिळावी. ओलिताचे शेतकरी आहेत त्यांना 1 लाख रुपये प्रति हेक्टर ही नुकसान भरपाई मिळावी अशा प्रकारची मागणी सातत्याने किसान सभेच्या वतीनं आम्ही Maharashtra भर करत आहोत. परंतु कालच Maharashtra शासनाच्या वतीनं मदतीचा GR या ठिकाणी काढण्यात आला. घोषणा आधी केली, GR काल काढला, तो आज आम्ही वाचला. त्याच्यामध्ये कोरडवाहू शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 8,500 रुपयाची मदत त्यांनी लिहिलेली आहे. बागायत शेतकरी जे आहेत त्यांना 17,000 रुपये प्रति हेक्टरी मदत दिलेली आहे आणि त्याच्यातही 3 हेक्टरपर्यंतची मर्यादा त्यांनी घालून दिलेली आहे. ही आमच्या आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळणारी मदत आहे. ही मदत नसून एक प्रकारे शेतकऱ्यांची टिंगल करणारी घटना या ठिकाणी सरकारने घडवली. तर हा GR त्वरित बदलला पाहिजे. हा GR काळा GR आहे. या GRची मदत काही आम्हाला शेतकऱ्यांना मान्य नाही अशा प्रकारची मागणी करून आम्ही आज त्या GRची होळी ही या ठिकाणी केलेली आहे. आणि म्हणून आज आम्ही सर्व या शेतकऱ्यांच्या संघटनांच्या वतीने, कामगारांच्या संघटनांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केलेलं आहे.
याच्यामध्ये GR दुरुस्त करून प्रति हेक्टरी 50,000 रुपये कोरडवाहू शेतकऱ्यांना आणि ओलिताचे जे शेतकरी आहेत त्यांना 1 लाख रुपये मदत या ठिकाणी केली पाहिजे. दोन बाजूनं संकट शेतकरी आज झेलून राहिला आहे. एक आपत्तीग्रस्तातून आता आम्ही पावसाच्या या सर्व नुकसानीतून गेलो. दुसरीकडे भारत सरकारने विदेशातून कापूस बोलावण्याची परवानगी आता सरकारने दिलेली आहे. कापसावरचा आयात कर त्यांनी पूर्णपणे माफ केलेला आहे. त्यानंतर सोयाबीनची ढेप विदेशातून येणार आहे, म्हणजे आता नवं पीक उरलं सुरलं जे शेतकऱ्यांचं निघणार आहे त्याचेही भाव विदेशातल्या आयातीमुळे बाजारपेठेमध्ये पडणार आहे. म्हणजे एककडे सरकारच्या धोरणाने आम्ही मरतो आणि दुसरीकडे निसर्गाच्याही कोपामुळे शेतकरी मरतो. अशा प्रकारची ना निसर्ग पाठीशी आहे ना शेतकऱ्यांच्या पाठीशी भारत सरकार आहे, Maharashtra सरकार आहे, अशी स्थिती आज इथं निर्माण झालेली आहे. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये या गोष्टीकडे सरकारनं लक्ष दिलं नाही तर गावागावामध्ये जाहीर सभा घेऊन शेतकऱ्यांना जागृत करून एक मोठं आंदोलन पुढच्या काळामध्ये आम्ही आमच्या शेतकऱ्यांच्या संघटनेच्या वतीनं उभारू.